LOK MAHARASHTRA LIVE, जनतेचा रोखठोक आवाज.
सालाबादप्रमाणे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई खानदेश विभागीय अधिवेशन पाचोरा शाखेतर्फे घड्याळ, ट्रॅक सूट आणि विमा वाटप पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाची पाहणी करताना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष किशोरभाऊ रायसाकडा, उपाध्यक्ष भुवनेशभाऊ दुसाने, कार्याध्यक्ष अब्रारभाई मिर्झा, तालुका अध्यक्ष पीबीसी मातृभूमी चॅनलचे संपादक प्रवीण भाऊ ब्राह्मणे, विठ्ठलदादा मराठे, संपर्क प्रमुख राकेश भाऊ सुतार, तसेच पाचोरा शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार, इलेक्ट्रिक मीडिया तालुका अध्यक्ष गजानन भाऊ लाधे, सुनील भाऊ शिंपी, डॉक्टर नितीन भाऊ तायडे, दिलीप भाऊ पाटील, चेतन भाऊ महाजन, इतर पदाधिकारी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.